सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडे मिरजेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे नेमका चार्ज कोणता मिरज येथील शिवाजीनगर परिसरातील एका व्यावसायिकाच्या अवैध बांधकाम संदर्भात शौकत शेख यांनी महापालिकेच्या नगर विभागाकडे व आयुक्तांकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती गेल्या दोन महिन्यापासून शौकत शेख हे त्या संदर्भात महापालिकेचे उंबरठ्याचे झिजवत असून महापालिका प्रशासनाकडून त्याची कोणतीच दखल घेतली जात नाही म्हणून आज दिनांक रोजी शौकत शेख यांनी महापालिकेतील लेडीज सिंह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले असता त्यांनी शौकत शेख यांना उद्धट भाषा वापरून ऑफिसमधून बाहेर जाण्यास सांगितले माझ्याकडे नगर रचना विभागाचा आरोग्य विभागाचा कोणताही विषय घेऊन यायचा नाही त्यासाठी वैभव सावळे यांना नेमलेला आहे तुम्ही त्यांच्याकडे जावा असं सांगितल्यावर त्यांनी साहेब कुठे भेटतील असे विचारल्यावर त्यांनी मला सांगलीत जावा आणि त्यांना हुडका कुठे असतील ते अशा पद्धतीने उत्तर देऊन अपमानास्पद वागणूक दिली प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेबरोबर असे वागणे अत्यंत चुकीचे आहे याबाबत महापालिकेच्या आयुक्तांनी माझ्या तक्रारी संदर्भात वेळीच दखल घेतली नाही तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहेत यातून काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची राहील याची नोंद जिल्हा प्रशासनाने व सांगली मिरज कुपवाड महापालिका आयुक्तांनी घ्यावी अशी माहिती शौकत शेख यांनी दिली शौकत शेख राहणार मिरज मी मिरजेतील शिवाजीनगर येथील एका इमारती संदर्भात तक्रार अर्ज दाखल केले होते नगर विभागाकडे सहा दहा दोन हजार तेवीस रोजी मी ती तक्रार अर्ज दाखल केली होती तर नगररचना अधिकारी राजेंद्र काकडेसाहेब यांना वारंवार भेटण्याचा प्रयत्न केला लेकिन ते नगरपालिकेत मला कधीही भेटून ना आलेले नाही आणि मोबाईल नंबरवर संपर्क साधले असता त्यांनी मला ते पंकजा रुईकर यांच्याकडे तो विषय आहे त्यांच्याशी संपर्क साधा मग पंकजा रुईकर यांच्याकडे मी ते तीन महिने सतत मी जात आहे तर ते मला आज येतो उद्या येतो साईटला विजिट करायला पाहिजे त्यांची पेपर हाताळायला पाहिजे मला आत्ता कामं आहेत दुसरी मला वेळ नाही आहे अशी उडवा उत्तरे ती वारंवार देत आहे मग शेवटी मी कंटाळून आज जे सिंगम लेडीज म्हणून जे प्रसिद्ध आहेत मिरजेत आपण आपले उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांच्याकडे मी गेलो यांच्याकडे गेलो असता माझं म्हणणं ऐकण्याच्या अगोदरच नगर रचनेचे विषय काय असेल तर तो, तो माझ्याकडे आणायचा नाही आणि आरोग्य अधिकारी म्हणून मग विचारलो त्यांना मग आरोग्य विभागाचं नाही ते आरोग्य विभागाचा सुद्धा विषय माझ्याकडे आणायचा नाही आणि ते आरोग्य विभाग आणि नागरिक दोन्ही विभाग माझ्याकडे नाही आहेत आणि माझ्याकडे तो विषय लिहून यायचा नाही मग मॅडम कोणाकडे जायचं तर ते साबळे म्हणून आहेत साबळे यांच्यापाशी जावा आता मी तर त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला लिहून देऊ का मग मी म्हटलं साहेब ते भेटणार कुठे हे तरी सांगा तर म्हटलं ते चांगलेलं जाऊन ओळखत बसत तिथं असं त्यांनी बोलले मला म्हणजे अशा प्रकारचे जर उपायुक्त साहेब जर असं बोलत असेल सर्वसाधारण नागरिकांना जर अशा प्रकारे जर जे प्रशासनाचे जे अधिकारी जे असं बोलत असतील तर आम्ही न्याय कुणाकडे मागणार कुणाकडे न्याय विचारायचा आम्ही तर यासाठी मी आता सव्वीस तारखेला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसणार आहे आणि त्यावेळेला जर माझ्याकडं मानसिक आता संतुलन माझं बिघडलेलं आहे वारंवार हे अधिकारी असा त्रास दिलेले आहेत त्यासाठी जर माझ्याकडून काही जर विपरीतचं काही जर घडलं तर याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाचे सर्व अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकारी